मी करून घेतो. हॅलो मित्र, यमाचा यमाचं कुटुंब म्हणजेच खड्ड्यांचा एकत्र झालेला ग्रुप, म्हणजे मी त्याला कुटुंब म्हटलं आहे, समूह म्हटलं आहे, यमाचा समूह. आता यम कुठे बसला आहे काकी, जरा दाखवण इथं या जाऊ लगेच येईल मी. आता इथे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन म्हटलं आहे. आता जिथून मी चालत आलो आहे तोच पॅच आहे हा, रानबांबुळी एरिया आहे हा. आता इथे शासनाने एक चांगलं काम केलं आहे की सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन तो परिसरातला आतला रोड खूप सुंदर झाला आहे, प्रश्नच नाही प्रश्नच नाही, काँक्रिटीकरण झालं आहे. थोडं अश्लील बोलतो कारण सहनशीलतेच्या पलीकडे गेलं आहे म्हणून. हे आता जर चित्र बघितलं तर असं दिसतंय, रागावू नका किंवा सॉरी म्हणतो, पण हे अश्लील भाषा आता मी वापरतोय. व्हिडिओ क्रमांक म्हणजे लोकेशन क्रमांक ही नऊ आहे. यमाचं कुटुंब भाग नववा, रेल्वे स्टेशन परिसरातील ए ह्या फ्रेममध्ये काय दिसतंय बघा, कॉन्क्रीटचा रस्ता सुंदर, बरं वाटतंय आता तिथे. आणि इकडे काय दिसतंय, फाटलेलं. म्हणजे हे चित्र कसं दिसतंय माहिती आहे, पुरुषांच्या बाबतीत बोलतो, स्त्रियांबद्दल बोलता नाही, काहीतरी चुकलं तर उगाच गुन्हा दाखल होईल. हे म्हणजे असं झालं, हे चित्र म्हणजे ती म्हणजे बनियान नवीन घातल्यासारखी दिसते, आणि हे म्हणजे का अंडरवेअर फाटकी, ती होल होल पडतात ती ती अंडरवेअर दिसते. म्हणजे अंडरवेअर फाटकी आणि बनियान नवीन असं दिसतंय हे. जर बनियान नवीन झाली तर अंडरवेअर पण नवीन पाहिजे ना. अश्लील बोलायला ना भाग पडलं आहे मला व्यवस्थेने. आणि ही फाटकी अंडरवेअर, गॅप बघा किती आहे, दिसते तुम्हाला छोटी पण व्यवस्थित बघा गॅप किती आहे. बोलणार खड्ड्यांबद्दल? काही जण हॉर्न मारून जात आहेत, प्रतिसाद देत आहेत, बोलत नाही आहेत, असू देत, आज ना उद्या ते बोलते होतील. सगळे एका वेळी बोलले असते तर खरंच क्रांती घडली असती आणि खड्डेही राहिले नसते. असू देत, पण बोलायची हळूहळू सुरुवात होईल. तेव्हा मी असेन नसेन पण क्रांती घडलेली असेल. भविष्यात सिंधुदुर्गात एकमेव आम आमचा असा जिल्हा होईल की भविष्यात खड्ड्यात दिसणार नाही. क्रांतीची मशाल पेटेल. आता जे सी बी येतोय, त्याची जरा अवस्था बघूया, येताना कसा दिसतोय, काय होतंय. पुढून व्हिज्युअल घेतो. जे सी बीसारखा दणकट वाहन ते सुद्धा कसं हलतंय डुलतंय ते जरा आपण बघूया. जे सी बीसुद्धा हलतोय डुलतोय, चाकं उडतायत जे सी बीची बघा. <laughs> जे सी बी हवेत उडतोय. तुमच्या आमच्या टू व्हीलर म्हणजे पाखरं या रस्त्यावरची फेकली जाऊ आपण कुठच्या कुठे. ठीक आहे, चला. इथे बाजूला एक अजून कोणाच्या प्रतिक्रिया याबद्दल मिळत आहेत का पाहतो आणि आजच्या दिवसाला मी इथेच थांबतोय आणि कुडाळच्या दिशेने प्रवास करतोय. थोडा आरामाची मला गरज आहे पाच तारीखचं नियोजन करण्यासाठी. माझी तर अशी मा मागणं आहे की असे जर खड्डे ठेवायचे असतील <coughs> तर फोर व्हीलरचे <coughs> जे दर आहेत ते कमी करावे शासनाने. खड्डे बुजवणं महागायचं असेल तर एकच काम आहे, ते म्हणजे खड्ड्याबद्दल काय बोलणार काय, खड्ड्याबद्दल काय बोलणार काय. हां, काही जण लांब लांब जात आहेत, काही जण जवळ येतील आणि जवळ सगळे एक एका वेळी येतील त्यावेळी सिंधुदुर्गात नव्हे, आपल्या राज्यात नव्हे, आपल्या देशात एकही खड्डा, एक भी खड्डा नहीं रहेगा जब ये देश के नागरिक इकट्ठा होंगे. जैसे खड्डे इकत इकट्ठा है वैसा लोग इकट्ठा हो जाएंगे तो ये खड्डे बुझ जाएंगे. उतना मेरा हिंदी अच्छा नहीं है, फिर भी फीलिंग्स बड़ा है, नॅशनल लेवल का है, इसीलिए मैं बोल रहा था. चला तर मी थांबतोय इथे. चला, सकाळपासून नाही म्हटलं तरी अर्धा दिवस मी खर्च केला, तो वाया जातोय की सत्कारणी लागतोय देवालाच ठाऊक. पण देवाला माझी काळजी आहे. देवाला सिंधुदुर्गाच्या ह्या आमच्या रानबांबुळेच्या रवळनाथाक पुरी काळजी आहे. गाराणा आम्ही सणसणीत घातलेला. एक एक जण कुदाक जर चालू केलो आम्ही तर प्रशासनाची भुळती भुळती पळता भुई होईत, एवढाच मी सांगतोय. रवळनाथा बाबा जागो हो आणि तुझ्या अधिकार क्षेत्रातले जेवढे खड्डे असत ते पहिले देवा बुजवून घे. आमच्यात ये तू, आमच्यात संचार आणि प्रशासनाक वटणी राहण्याची आमकां ताकद दे.